आपण दखल घेऊन भान ठेवून आपल्याला काम करायचं आहे. आणि बाकी राहिलं आपल्यासाठी हा एकनाथ शिंदे सदैव हजर आहे. कधी हाक मारा, एकनाथ शिंदे आपल्या हाकेला धावून आल्याशिवाय राहणार नाही. हा इतिहास, ही परंपरा गेल्या अनेक वर्षाची आहे. त्यामुळे मी कपिल पाटील यांना शब्द दिलेला आहे, माझा कार्यकर्ता कधी बेईमानी करणार नाही, माझा कार्यकर्ता डबल काम करणार नाही, भांडेल समोर भांडेल, पाठून वार करणार नाही, शिवसेनेची औलाद नाही. आणि म्हणून हे निष्ठावंत शिवसैनिक हे तुमच्या पाठीशी आहेत. पण तुम्हालाही मी सांगतो जाहीरपणे, यापुढे देखील ज्या ज्या मागे काही गोष्टी घडल्या त्याला विसरून जा आणि यापुढे आपल्याकडून कुठलंही वाकडं तिकडे काम होणार नाही याची काळजी घ्या. हा प्रेमळ शिवसैनिक आहे, याला जीव लावा, हा तुमच्यासाठी जीव द्यायला तयार होईल, एवढंच सांगतो. आणि पुन्हा एकदा सांगतो, 29 एप्रिल रोजी बाकी काय बघायचं नाही, या ठिकाणी कमळ निशाणी आहे, कपिल पाटील यांना निवडून द्यायचं आहे. बाजूचे जे मतदारसंघ आहेत, या 4 मतदारसंघामध्ये 3 मतदार शिवसेनेकडे आहेत, ठाणे, कल्याण आणि पालघर. या ठिकाणी देखील आपले जेवढे जेवढे ओळखीचे असतील, नातेवाईक असतील, मित्र असतील, त्यांना देखील सांगायचं आहे, ज्या ठिकाणी कमळ त्या ठिकाणी धनुष्यबाण. आणि या जिल्ह्यामध्ये चारीच्या चारी जागा आपल्याला निवडून आणायची आहेत आणि एक इतिहास घडवायचा आहे. त्या इतिहासाचे शिल्पकार तुम्ही व्हा, एवढीच आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय.
मिळते. वाशिंदचा जो फुटओव्हर ब्रिज, वाशिंदचा जो ब्रिज होता रेल्वे ओव्हरब्रिज, त्या रेल्वे ओव्हरब्रिजला कितीतरी लोकांनी नारळ फोडले पण ते काम सुरू करता आलं नाही. मलाही त्याच्यामध्ये वेळ गेला. मी तात्काळ ते मंजूर केलं होतं पण टेक्निकली अडचणी येत राहिल्या आणि आता प्रत्यक्षात काम सुरू झालं. या 50 गावच्या लोकांची जी समस्या सुटलेली आहे, अशी अनेक कामं आहेत. NUTच्या माध्यमातून तुमच्याकडे 500 कोटीची कामं झालेली आहेत. या सरकारच्या माध्यमातून अनेक अशी कामं घेतली. आता माझ्या नजरेसमोर उद्दिष्ट एक आहे की शहापूरला जी पाण्याची अडचण आहे ती बावळी धरणाच्या माध्यमातून ही योजना मंजूर करून शहापूरच्या पाण्याची समस्या सोडवण्यासाठी आम्ही कसोशीने प्रयत्न करत आलो. आपल्याला पाणी रिझर्व्ह झालं 7.62 MLD, परंतु दुर्दैवाने आपल्या वरचे लोक हे कोर्टात गेले. खऱ्या अर्थाने त्यांनी माणुसकीचा दृष्टिकोन ठेवून कोर्टात जायला नको होतं, कारण Bhatsa dam, Tansa dam, upper Vaitarna, Vaitarna हे सगळी डॅम हे शहापूर तालुक्यात झाले.
युवा सेनेचे आमचे सुयशजी लगे या ठिकाणी उपस्थित आहे, आपले मी मनपूर्वक स्वागत करतो.
परंतु शहापूर तालुक्याचं मन इतकं मोठं आहे की त्यांना पाणी प्यायला नाही, परंतु त्यांनी ठाणा मुंबईची ताण भागवण्यासाठी स्वतः योगदान दिलेलं आहे.
पुन्हा एकदा सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, आपण आपले जे वैयक्तिक प्रसंग होते ते या ठिकाणी बसून घ्यायचे आहे.
अशा परिस्थितीत जे लोक राहतात त्यांच्यासाठी पाणी जर सरकारने निजोर केलं तर त्या लोकांनी कोर्टात जायला नको होतं.
आपले सन्माननीय मार्गदर्शक
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी शाश्वत केलेलं आहे की सरकारची भूमिका कोर्टाला पटवून देऊन निश्चितपणाने त्यांनी दाखल केलेली याचिका ही फेटाळायला लावून लवकरात लवकर तुमची योजना मंजूर करून देऊ, म्हणजे पाण्याची समस्या ही शहापूरची सुटेल.
महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा आरोग्यमंत्री आणि ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी थोड्याच वेळात या मेळाव्यात उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर अन्न व नागरी पुरवठा राज्यमंत्री तथा रायगड जिल्हा पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब या ठिकाणी थोड्याच वेळात उपस्थित होणार आहेत.
शहापूरमध्ये फार मोठ्या प्रमाणात बेरोजगारीचा प्रश्न निर्माण झाला होता. बिगर आदिवासी जो समाज आहे यांनी संघटना स्थापन केली. मागचं जे सरकार होतं या सरकारने निर्णय केला की आदिवासी बहुल जे तालुके आहेत, आदिवासी तालुक क्षेत्रामध्ये येणारे जे तालुके आहेत ज्याच्यामध्ये 100% क्षेत्र आहे, तिथे सरकारच्या नोकरीमध्ये 100% आरक्षण आदिवासी बांधवांसाठी केलं.
त्यांचं प्रमुख मार्गदर्शन या ठिकाणी आपणास लाभणार आहे. तरी सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण सर्वांनी समोर यायचे आणि बसून घ्यायचे.
परंतु राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला आणि ह्या बिगर आदिवासीमधून हा तालुका वगळण्याचं काम केलं.
शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्ष माननीय रश्मीबाई भिसे यांचं या ठिकाणी आगमन झालेले आहे, त्यांचं मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने स्वागत करतो.
निश्चितपणाने त्यामुळे या लोकसभा क्षेत्रात राहणाऱ्या तरुणांना रोजगाराच्या माध्यमातून संधी उपलब्ध झाल्या. ही फार मोठी गोष्ट या लोकसभा क्षेत्रात घडलेली आहे.
त्याचबरोबर शिवसेना महिला आघाडी तालुका प्रमुख गुलाबताई खैरे यांचे या ठिकाणी आगमन झालेले आहे, मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय.
म्हणून आपल्या माध्यमातून मी तमाम जनतेला विनंती करेन की परत एकदा मला बहुमताने निवडून देऊन आपली सेवा करण्याची संधी द्यावी.
शहापूर शिवसेना शहर अध्यक्ष महिला आघाडी भागवत मॅडम आपले मी मनपूर्वक स्वागत करतोय.
आज मन मेळावा कार्यक्रम आहे. खऱ्या अर्थाने काही शिवसैनिक आज पण नाराज आहेत, ते मन जुळतील काय सांग?
उद्धव साहेबांनी, अमितभाई शहानी यांनी युती केलेली आहे.
शिवसेना संपर्क प्रमुख आणि आमचे मार्गदर्शक ज्ञानेश्वरजी तळपडे सर या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांचं आगमन होत आहे, त्यांचे मी मनपूर्वक स्वागत करतो.
त्यामुळे एकदा उद्धव साहेबांचा आदेश आला की कोणी शिवसैनिक नाराज राहत नाही. आपल्याकडे कोणी नाराजी व्यक्त केली असेल तर ते त्याचं व्यक्तिगत मत असू शकतं, हे काही शिवसेनेचं मत नाही.
आमच्या सर्व पत्रकार मित्रांना माझी विनंती आहे, या ठिकाणच्या डाव्या बाजूला आपली स्वतंत्र बैठक व्यवस्था केलेली आहे, त्या ठिकाणी आपण बसून घ्यायचं आहे.
परंतु आदरणीय एकनाथ शिंदे साहेब हे कालपासून, काल आमचा कल्याण पश्चिममध्ये मेळावा झाला, नंतर बदलापूरला झाला, आज आत्ता शहापूरला आहे, नंतर भिवंडीला आहे.
सन्माननीय पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री, आरोग्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांचं या ठिकाणी या सभागृहामध्ये आगमन होत आहे.
म्हणजे 6च्या 6 विधानसभा क्षेत्रांचे मेळावे हे आमचे पूर्ण होतील. आणि जो अनुभव आम्हाला कल्याणला आला, बदलापूरला आला, सगळे एक दिलाने काम करणार आहेत, काही कुठे नाराजी नाही. या अशाच प्रकारे काही चुकीचे मेसेज पसरवून कार्यकर्त्यांच्यामध्ये दिशाभूल करण्याचा प्रयत्न निर्माण करतात, संभ्रम करण्याचा प्रयत्न निर्माण करतात.
पुन्हा एकदा सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आग्रहाची नम्र विनंती आहे, सर्व प्रमुख पाहुण्यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे, आपण व्यासपीठावर या ठिकाणी सभागृहामध्ये बसून घ्यायचं.
कार्यकर्ते त्याला बळी पडणार नाहीत. खऱ्या अर्थाने एकदा उद्धव साहेबांनी आदेश दिला की उद्धव साहेबांपेक्षा कोणी कार्यकर्ता मोठा असू शकत नाही. त्या कार्यकर्त्यांनी असा चावटपणा करण्याची काही आवश्यकता नाही. पण निश्चितपणाने पालकमंत्री साहेबांनी याची दखल घेतलेली आहे, ते याच्यावर निश्चितपणाने मार्ग काढतील. आणि आता नाराजीचा काही प्रश्नच राहिला नाही, सगळे एकत्र येऊन कामाला लागलेले आहेत.